श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष म्हणजेच पितृ पंधरवडा सुरू झाला आहे. या पितृपक्ष पंधरवड्यामध्ये दररोज सकाळी दक्षिणेला तोंड करून एक अगरबत्ती लावून पितृस्तोत्राचे पठण करायचे आहे. पितृस्तोत्र म्हणजे काय, त्याची पहिला आपण प्रार्थना काय आहे ती माहिती आपण जाणून घेणार आहोत. पितृस्तोत्र, ज्याला पूर्वजांसाठी प्रार्थना म्हणून देखील ओळखले जाते, हे एक पवित्र स्तोत्र आहे जे एखाद्याच्या पूर्वजांचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांना संतुष्ट करण्यासाठी समर्पित आहे, ज्याला संस्कृतमध्ये पितृ म्हणून ओळखले जाते. असे मानले जाते की पूर्वजांसाठी प्रार्थना केल्याने कुटुंबाला आशीर्वाद, संरक्षण आणि शांती मिळू शकते. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, क्षमा मागण्यासाठी आणि त्यांच्या दिवंगत पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी पितृस्तोत्राचे पठण केले जाते. कोणता आहे पितृस्तोत्र ते आपण पाहूया. अर्चितानां मूर्तानां पितॄणां दीप्ततेजसम नमस्यामि सदा तेषां ध्यानिना दिव्यचक्षुषाम. इंद्रादीनां च नेतारो दक्षमार्युचस्तथा सप्तर्षीणां तथानेश तन नमस्यामि कामदान. मन्वादीना मुनीन्द्राणा सूर्यचन्द्रमसोस्तथा तन नमस्यामहं सर्वान् पितॄन्नाप्सधावपि. नक्षत्रग्रहाणां च वायोवग्नार्नभस्तथा द्यावा पृथिव्योश्च तथा नमस्यामि कृतांजलि. देवर्षीणा जनितृश्च सर्वलोकनमस्कृतान् अक्षरस्य सदा दातॄन् नमस्येह कृतांजलि. प्रजापते कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामि कृतांजलि. नमो गणेभ्य सप्तभ्यस्तथा लोकेषु सप्तसु स्वयंभुवे नमस्यामि ब्रह्मणे योगचक्षुषे सोमाधरान पितृयुगान योगमूर्तिधरास्तथा. नमस्यामि तथा सोमं पितरं जगतामहं कृषिरूपास्तत्त्वन्ना नमस्यामि पितॄनहम्. अग्निशोममयं विश्वं यत् एतदशेषतः ये तु तेजसे ये चैते सोमसूर्याग्निमूर्तयः जगत्स्वरूपिणे चैव तथा ब्रह्मस्वरूपाः तेभ्यो सखिलेभ्यो योगिभ्यो पितृभ्यो यतमानसः नमो नमो नमस्ते मी प्रसिदन्तु स्वधाभुजः. इति श्री पितृस्तोत्र समाप्त.
आता आपण अर्थासहित त्या स्तोत्राची माहिती जाणून घेणार आहोत. अर्चितानां मृतानां पितॄणां दीप्त तेजसम नमस्यामी सदा तेषा ध्यानिनां च दिव्य चक्षुमम. त्याचा अर्थ काय आहे बघा. ज्याचा महिमा विलोभनीय होता अशा अमर पूर्वजांची त्यांनी पूजा केली. दिव्य दृष्टी असलेल्या त्या ध्यान करणाऱ्यांना मी नेहमी नमस्कार करतो. इंद्रदिनाचा नेता दक्षमारीचोस्तथा सप्तर्षीणा तथा नेश तान नमस्यामी कामदान. अर्थ आहे, तो इंद्र आणि इतरांचा नेता होता आणि तो दक्ष आणि मरीचांचाही नेता होता. सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्यांना सात ऋषींना मी विनम्र अभिवादन करतो. मन्वादीना मुनींद्राना सूर्यचंद्र मसस्तथा तान नमस्याहं सर्वांना पितृणसुधावपी. अर्थ आहे, सूर्य, चंद्र आणि चंद्र हे मनुसारखे महान ऋषी आहेत. मी जल आणि महासागरासह सर्व पूर्वजांना माझा आदरपूर्वक प्रणाम करतो. नक्षत्रांना च ग्रहांना च वायुवग्नभस्तथा द्यावा पृथ्व्यश्च तथा नमस्यामी कृतांजली. अर्थ आहे, तारे आणि ग्रह, वायू, अग्नी आणि आकाश यांचा मी आकाश आणि पृथ्वीला हात जोडून नमस्कार करतो. देवर्षीणां जनितृश्च सर्व लोक नमस्कृतम अक्षयस्य सदा दातॄन् नमस्येहं कृतांजली. अर्थ आहे, ते देव आणि ऋषीचे पिता होते आणि सर्व जगात त्यांची पूजा करत होते. हात जोडून मी त्यांना, त्या लोकांना नमस्कार करतो जे नेहमी शाश्वत भेटवस्तू देतात. प्रजापते कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च तथा नमस्यामी कृतांजली. अर्थ आहे, विश्वाचा निर्माता कश्यप, चंद्रदेव आणि वरुण यांनी पूजन केले. गूढ शक्तीच्या स्वामींना हात जोडून मी नेहमीच आदरपूर्वक नमस्कार करतो. नमो गणेभ्य सप्तभ्यस्तु लोकेषु सप्तसु स्वयंभुवे नमस्यामी ब्रह्मणे योगचक्षुषे. अर्थ आहे, विश्वाच्या सात यजमानांना मी आदरपूर्वक नमस्कार करतो. सर्व गूढ शक्तीचा डोळा असलेल्या ब्रह्मदेवाला मी आदरपूर्वक नमस्कार करतो. सोमधरान पितृगणान योगमूर्तिधरास्तथा नमस्यामी तथा सोमं पितृं जगतामहम. अर्थ आहे, त्यांनी चंद्रदेवता, पूर्वज आणि योगमूर्ती यांचीही पूजा केली. मी विश्वाचे जनक चंद्रदेव यांना देखील प्रणाम करतो. कृषिरूपास्तथा नमस्यामी पितॄनहम अग्निशोमय विश्वम एतम एतदशेषतः. अर्थ आहे, मी पितरांना व इतरांना अग्नीच्या रूपाने नमस्कार करतो. संपूर्ण विश्व हे अग्नी आणि यज्ञ अग्नीपासून बनलेले आहे. एतु तेजसे ये चैते सोमसूर्याग्निमूर्तया जगत्स्वरूपिणी चैव तथा ब्रह्मस्वरूपिणः. पण जे अर्थ आहे, पण जे तेजस्वी आहेत आणि जे चंद्र, सूर्य आणि अग्नीच्या रूपात आहे, तो विश्वाचा अवतार आणि अंतिम सत्य देखील आहे. तेभ्यो किलोभ्यो योगिभ्यो पितृभ्यो यतमानसा नमो नमो नमस्ते मे प्रसिदंतु स्वधाभुजः. अर्थ आहे, त्या सर्व योगी आणि पितरांकडून एकाग्र चित्ताने मी तुला आदरपूर्वक प्रणाम करतो आणि ज्याच्या बाहू विना अर्पण करीत आहे, तू माझ्यावर प्रसन्न हो. आता या पितृस्तोत्राचा जप केल्यामुळे काय फायदा होतो ते पाहणार आहोत. पितृस्तोत्राचा जप किंवा पठण केल्याने पूर्वजांसाठी आणि विधी करणाऱ्या सजीवासाठी अनेक फायदे आहेत असे मानले जाते. काही फायद्यामध्ये हे समाविष्ट आहे की पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात, वडिलोपार्जित कर्मांचे शुद्धीकरण होते, वडिलोपार्जित इच्छा पूर्ण होतात, संरक्षण आणि मार्गदर्शन मिळते, वडिलोपार्जित नातेसंबंध बरे होतात, पूर्वजांच्या शापापासून संरक्षण होते, समृद्धी आणि यशासाठी आशीर्वाद मिळतो, आध्यात्मिक वाढ आणि मोक्षप्राप्ती होते. पितृस्तोत्राचा जप कोण करू शकतो आणि कधी जप करायचा? पितृस्तोत्राचा जप कोणीही करू शकतो, ज्यांना त्यांच्या पूर्वजांचा किंवा प्रियजनांचा सन्मान आणि स्मरण करायचे आहे. वय, लिंग, जात किंवा पंथ यावर आधारित कोणतेही कठोर निर्बंध नाहीत. तुम्ही हिंदू धर्माचे निष्ठावान अनुयायी असाल किंवा तुमच्या पूर्वजांना आदरांजली वाहणारे कोणी असाल, तुम्ही प्रामाणिकपणे आणि भक्तीने पितृस्तोत्राचा जप करू शकता किंवा पठण करू शकता. पितृस्तोत्राचा जप केल्यामुळे किंवा पठण केल्यामुळे केव्हा करावा याबद्दल काही विशिष्ट प्रसंग आणि वेळा आहेत जे विशेषतः शुभ मानले जाते. त्यामध्ये पहिलं आहे पितृपक्ष. पितृपक्ष, ज्याला महालय पक्ष असे देखील म्हटले जाते, हा हिंदू चंद्र कॅलेंडरमधील 16 दिवसाचा कालावधी आहे, जो आपल्या पूर्वजांचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. हे सहसा भाद्रपद, सप्टेंबर ते ऑक्टोबर या हिंदू चंद्र महिन्यात येते. पितृपक्षादरम्यान पितृस्तोत्राचा जप करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि पितरांना फायदा होतो असे मानले जाते. त्यानंतर आहे अमावस्या. अमावस्याचा दिवस. अमावस्या किंवा अमावस्या पूर्व पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण दिवस मानला जातो. पुष्कळ लोक अमावस्येच्या दिवशी पितृस्तोत्रांचा जप करण्याचा एक मार्ग म्हणून त्यांच्या पूर्वजांचा सन्मान करतात आणि त्यांचे आशीर्वाद घेतात. पौर्णिमा. पौर्णिमा दिवस पितृपूजेसाठी देखील शुभ मानला जातो. काही लोक पौर्णिमेच्या दिवशी पितृस्तोत्र जप करू शकतात आणि त्यांच्या पूर्वजांचा सन्मान करतात आणि त्यांचे आशीर्वाद घेतात. पूर्वजांच्या मृत्यूंची जयंती. पूर्वजांच्या मृत्यूंची जयंती, ज्याला तिथी म्हणून ओळखले जाते, हा मृत आत्म्यासाठी विधी आणि प्रार्थना करण्यासाठी एक महत्त्वाचा प्रसंग मानला जातो. या दिवशी पितृस्तोत्राचा जप करणे हा मृत प्रिय व्यक्तीचे स्मरण आणि सन्मान करण्याचा एक मार्ग आहे. श्राद्ध विधी दरम्यान. श्राद्ध हा एक हिंदू विधी आहे जो दरवर्षी एखाद्याच्या पूर्वजांचा सन्मान आणि स्मरण करण्यासाठी केला जातो. श्राद्ध समारंभात पितृस्तोत्राचा जप करणे दिवंगत आत्म्यासाठी फायदेशीर मानले जाते आणि त्यांना त्यांच्या आध्यात्मिक प्रवासात प्रगती करण्यास मदत होते असे मानले जाते. स्तोत्राचा जप कसा करायचा? पितृस्तोत्राचा जप करणे ही हिंदू धर्मातील एक पवित्र प्रथा आहे, ज्याचा उद्देश एखाद्याच्या पूर्वजांचा सन्मान करणे आणि त्यांचे आशीर्वाद घेणे. पितृस्तोत्राचा जप कसा करायचा याबद्दल येथे आपण पाहणार आहोत. जप सत्राची तयारी करा, म्हणजे एक शांत आणि शांत जागा शोधा जिथे तुम्ही विचलित न होता आरामात बसू शकता. आव्हान आणि शुद्धीकरण म्हणून तुम्ही दिवा किंवा मेणबत्ती आणि काही धूप लावू शकता. दैवी आशीर्वाद मागावा. भगवान गणेश, अडथळे दूर करणारे आणि विश्वाचे रक्षणकर्ता भगवान विष्णू यांचे आशीर्वाद मागून सुरुवात करा. तुम्ही त्यांना समर्पित एक संक्षिप्त प्रार्थना किंवा मंत्र जप करू शकता, जसे की गणेश मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम. त्यानंतर आहे तुमच्या पूर्वजांशी संपर्क साधा. तुमचे डोळे बंद करा आणि तुमच्या पूर्वजांची आणि प्रियजनांची कल्पना करा. त्यांची उपस्थिती अनुभवा आणि जे तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करत असल्याची कल्पना करा. त्यांना तुमच्या अंतःकरणापासून आदर आणि कृतज्ञता अर्पण करा. नाम जप सुरू करा. पितृस्तोत्राचा जप फोकस, स्पष्टता आणि भक्तीने सुरू करा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मोठ्याने किंवा शांतपणे जप करू शकता. प्रत्येक शब्दाच्या उच्चाराकडे लक्ष द्या आणि तुम्ही जप करताना श्लोकाचा अर्थ आणि महत्त्व आत्मसात करण्याचा प्रयत्न करा.
आदरयुक्त वातावरण ठेवा. आपले मन परमात्म्यावर आणि आपल्या पूर्वजावर केंद्रित ठेवा. विचलित किंवा भटकणारे विचार टाळा. पुनरावृत्ती करा आणि प्रतिबिंबित करा. पितृस्तोत्राच्या श्लोकाची अनेक वेळा पुनरावृत्ती करा, ज्यामुळे पवित्र शब्दांची स्पंदने तुमच्यामध्ये गुंजू शकतात. कृतज्ञता व्यक्त करा. आपल्या पूर्वजांचे प्रेम, मार्गदर्शन आणि आशीर्वाद याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून नामजप सत्राची समाप्ती करा. त्यांचे सतत समर्थन आणि संरक्षण मिळवण्यासाठी अंतिम प्रार्थना किंवा मंत्र म्हणायचा.